पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आज नगरपालिकेच्या सभागृहात उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच मोठा गोंधळ उडाल्याचं दिसून आलं. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नोंदणीकृत आघाडीच्या अधिकारानुसार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे रिक्षा या चिन्हाची मागणी रीतसर पत्र करण्यात आली होती. मात्र आज पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहात चिन्ह वाटप करताना तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून रिक्षा या निवडणूक चिन्हावर केलेला दावा अमान्य करीत परस्परच आघाडीच्या उमेदवारांना इतर चिन्ह वाटपाचा निर्णय घेतला जात असल्याचं समजताच भगीरथ भालके, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार व त्यांचे समर्थक आक्रमक झाल्याचं दिसून आलं. यावेळी निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट सत्यम धुमाळ यांनी कायदेशीर तरतुदींचा दाखला देत निर्णय घेतला जावा अशी मागणी करताना दिसून आले. तर यावेळी भगीरथ भालके, दिलीप धोत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी जोरदार वादावादी होताना आणि ते दिसून आले. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून रीतसर केलेल्या दाव्यानुसार रिक्षा हे निवडणूक चिन्ह मिळण्याबाबत आश्वस्त होत प्रचार सुरू करण्यात आला होता. मात्र आज चिन्ह वाटपावेळी झालेल्या गोंधळामुळे निवडणूक निर्णय अधिकारी हे कुणाच्या तरी दबावाखाली काम करीत आहेत अशी चर्चा होताना दिसून आली. तर याबाबत प्रतिक्रिया देताना पहा काय म्हणाले.
नियम असा सांगतो की तुमच्या 14(1 प्रमाणे जर का एक चिन्ह नगराध्यक्ष पदासाठी दिलं असेल तर ते चिन्ह कुणालाही इतर सदस्याला देता येणार नाही.
रजिस्टर्ड आघाडीला
रजिस्टर्ड आघाडी असेल, ऐका ऐका,
त्यांचं उद्या उद्या आपण सांगूया.
नोंदणीकृत अमान्यता प्राप्त जरी आघाडी असेल तुमची तर त्यामध्ये तुम्हाला जर का कलेक्टर साहेबांनी दिलेलं चिन्ह असतं, म्हणजे तिकडनं जर का चिन्ह मिळालेलं असतं तर तो सगळ्यांना लागला असतं, परंतु तसं तुम्हाला चिन्ह मिळालेलं नाही. त्यामुळे चिन्ह वाटप करताना तुम्हाला फक्त प्रायोरिटी देता येते, परंतु नगराध्यक्ष पदासाठी जे चिन्ह गोठवलं आहे ते चिन्ह खाली कुठल्याही सदस्याला देता येत नाही असा नियम आहे.
हेच करणार आहे ना तुम्ही उद्या.
अहो, यांचे नियम रोज बदलते, काय करायचं त्याला?
आम्ही आज गोळा का झाले त्यासाठीच झालं, आम्हाला उद्याच माहित होतं काय होतं.
उद्या काय करणार आहे आम्हाला माहित आहे तुम्ही.
आमच्या विकास आघाडीला पक्षाची मान्यता आहे, त्यामुळे पक्षासारखा आम्हाला बी न्याय द्यावा.
नाही नाही, ऐका ऐका,
आमच्या विकास आघाडीला पक्षाची मान्यता आहे. नाही, भाजपचं पण खाली चिन्ह आलं नाही पाहिजे. हा, भाजप.
की जर अर्ज असेल तर तुम्हाला ते चिन्ह द्यावं लागेल. आमचा दिनांक 12/11/2025 चा अर्ज, त्या अर्जात आम्ही स्पष्ट सांगितलं तीन चिन्ह होती, त्यात प्रेफरन्स आमचा रिक्षाला होता. त्यावेळेस आम्ही अप्पर जिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेबांना भेटलो, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की ते कपशी मागतायत, रिक्षा फ्री आहे चिन्ह, ते तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर तशी पोच आम्ही आपल्याकडे सुद्धा दिली. त्यानंतर आम्ही ही प्रक्रिया सगळी पार पडल्यानंतर आपल्याकडे सुद्धा एक अर्ज आहे की आम्हाला ऑटो रिक्षा मिळावी, हा एक मुद्दा.
आपल्याला जाणून बुजून विरोध करायचं ठरवलंय आणि कुणाच्या सांगण्यावरून कशावरून चालू आहे हे सगळ्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. उद्या चिन्ह वाटपाला घरातला एक ना एक माणूस नगरपालिकेपुढे त्या ठिकाणी आला पाहिजे आणि उद्या नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि यांनी ज्याला मदत करायचं ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. तुम्ही जर गळा दाबणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच सांगतो आणि आम्ही आमच्या घरी जातो. आज या पंढरपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागल्यापासून अर्ज भरायच्या दिवसापासून या भाजपच्या सरकारच्या दबावाखाली इथलं प्रशासन, अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी जाणून बुजून दबावाखाली काम करत आहे. पण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं हात जोडून आशीर्वाद मागणारी माणसं आहे आणि वेळोवेळी त्यांना आव्हान आणि विनंती करत होतो. होळकर मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी सहनिवडणूक निर्णय अधिकारी रोकडे साहेब असतील की तुम्ही कोणताही भेदभाव न करता लोकशाही पद्धतीनं सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमची असली पाहिजे. अर्ज स्वीकारताना वेगवेगळ्या त्रुटी आम्हाला दाखवल्या गेल्या, त्यातही आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी बदल करून त्यांच्या सूचनेचे पालन केलं.
AB form स्वीकारताना देखील आम्हाला नियम अटी त्या ठिकाणी सांगितल्या, मात्र भाजपचे रात्रीच्या 2-3 नंतर सुद्धा AB form त्या ठिकाणी स्वीकारले. पण आम्ही लोकशाहीला स्वीकारलं, आम्ही कायद्याला स्वीकारलं. आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमच्या उमेदवारांनी अर्ज भरलाय, नगराध्यक्ष पदाचा असेल यांना त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरत असताना आम्ही आघाडीचा ही रजिस्टर्ड Maharashtra शासनाच्या निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आघाडी आहे आणि या आघाडीचा आम्ही आघाडीच्या माध्यमातून बी फॉर्म म्हणजे AB form सुद्धा या आघाडीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आम्हाला आज अचानकपणे त्यांना सांगण्यात येतंय की तुम्ही एकीकडं राष्ट्रीयकृत पक्षाला वेगळा न्याय, त्यांना तुम्ही अर्ज भरलेल्यापासून प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ असेल, प्रचार करायची परवानगी दिली, त्यांच्या काही आघाड्यांना त्या ठिकाणी प्रचाराची परवानगी दिली. मात्र आम्हाला परवानगी मागत असताना 26 तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून ते एकीकडे सांगितलं जातं आणि आज अचानकपणे सांगितलं जातं की वरून नियम आहे, आदेश आहे, वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जातं की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह, असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि पाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो, परंतु त्यांना वरचा सरकारचा, पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे. दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आणि लोकशाही पायमल्ली. बंधूंनो, उद्या संविधान दिन आहे. संविधान ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्याचं, लोकशाही वाढवण्याचं आणि घराघरापर्यंत लोकशाही पाठवण्याची भूमिका ज्या बाबासाहेबांनी दिली ते उद्या संविधान दिन आहे. मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम इथं केलं तर मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायरीवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे. आणि आपण पंढरपूर शहरातला सुज्ञ नागरिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते मंडळींना, भालके कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या पायरीवरती नगरपालिकेमध्ये याल आणि या प्रशासनाचा, नगरपालिकेच्या या मुजोर अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा जो दबाव त्या ठिकाणी सुरू आहे की एकूण पहिल्यापासून कशा पद्धतीने दबाव केला गेला. अर्ज माघार घ्यायची 21 तारीख मुदत होती. आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये अर्ज माघारी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्हाचं वाटप त्या ठिकाणी केलं जात होतं. मात्र राष्ट्रीयकृत पक्षाला त्यांच्या आघाडीला सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी दिल्या जातात, मात्र आम्हाला कायदा, कानून, अटी, नियम सांगितले जातात. 26 तारीख सांगितली, आम्ही तुमच्या लोकशाहीनं तुमच्या त्या ठिकाणी नियमाची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत. पण आज नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह द्यायचा घाट या प्रशासनानं, या निवडणूक निर्णय त्या ठिकाणी घातलेला आहे. आणि मग तो तसा घाट जर घालायचाच होता तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही AB form जोडला आहे आणि AB form असताना देखील त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला अपक्षाच्या यादीत गणलं जाणार आहे. मग आम्हाला अपक्षाच्या यादीत जर तुम्ही गणणार होता तर आमचे AB form त्या दिवशी तुम्ही स्वीकारलं का? ते स्वीकारायला नाही पाहिजे होतं. आणि म्हणून एकास एक न्याय आणि दुसऱ्यास एक न्याय हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमल्ली आहे. आणि उद्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जर सरकारनं त्या ठिकाणी असं केलं तर आमच्या तीर्थक्षेत्री विकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्हाला निवडणूक लोकशाही पद्धतीनं होऊ द्यायची नाही आणि असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही उद्या पाठिंबा देतो. तुम्हाला ज्यांच्या हाताखाली, ज्यांच्या दबावाखाली काम करायचं आहे त्यांना तुम्ही खुशाल त्या ठिकाणी पाठिंबा द्या. मात्र इथली जनता सुज्ञ आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जे चाललेलं काम आहे बंधूंनो, ते आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो की चुकीचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही कदापि होऊ देणार नाही. भले या ठिकाणी मग उद्या जर तुम्ही त्या ठिकाणी चुकीचा निर्णय इथं दिला तर आम्ही इथं 2 तारखेपर्यंत ठिय्या आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू, मत मागायला दारात जाणार नाही. कशासाठी चाललंय, कशासाठी चाललंय हे एकदा सगळ्यांना त्या ठिकाणी विचारात घेऊन लोकांनी लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहणं ही काळाची गरज आलेली आहे आणि म्हणून ती विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो.
दादा, आता तुम्ही प्रत्येक प्रश्न विचारता त्यावेळेस त्या मॅडम फोनवरती बोलायसाठी बाहेर जात होत्या आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर देत होत्या. कुणाचा फोन असेल वाटतं?
प्रत्येक वेळी आम्ही प्रश्न विचारला की आम्ही वर विचारून कळवतो, वर नेमकं बसलंय कोण हे ते त्या ठिकाणी सांगायला तयार नाहीत. आणि निवडणूक आम्ही लेखी दिलेत, पहिल्या डे 1 पासून आम्ही त्यांनी जे जे मागणी केलंय ते लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेत, परंतु आम्हाला अजून देखील कुठल्या एका पत्राचा खुलासा त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही. आणि आता सुद्धा आम्ही विचारलं की 2-2 मिनिटाला पाठीमागे जाऊन फोन लावायचा, मग आमच्या समोरच होऊ द्या ना. निवडणूक निर्णय अधिकारी हे सर्वोच्च असतात, त्यांनी कुणालाही वेगवेगळी भूमिका द्यायला नाही पाहिजे, परंतु ते त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या आत्तापर्यंतच्या त्यांच्या त्या हावभावातून त्या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र आज त्याचा शेवट झालाय. आम्ही या ठिकाणी सांगतोय, उद्या जर दुजाभाव केला तर आम्ही या नगरपालिकेच्या इथून ठिय्या करून हलणार नाही. 2 तारखेपर्यंत इथंच राहू. जिथली जनता कुणाला निवडून द्यायचं आहे ते त्या ठिकाणी ठरवेल.
सत्ताधारी बालकांना घाबरतात असं वाटलं काय?
हे त्याचंच त्या ठिकाणी लक्षण आणि प्रतीक आहे. वेगवेगळी भूमिका घेऊन अरे येऊ द्या ना तुमच्या चिन्हाला. अजून देखील तुमच्या या पत्रकाराच्या बांधवाच्या माध्यमातून मी आवाहन करतो, तुम्हाला अजून देखील चिन्ह बदलायचं असेल, कुठं काय ठिकाणी बदल करायचा असेल तर आमची परवानगी आहे, पण आम्हाला एकसारखं चिन्ह न मिळू देण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून चालू आहे हे एकदा तुम्ही त्या ठिकाणी जाहीररित्या सांगावं, ही विनंती त्या ठिकाणी करतो.